नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात बातम्या गावाकडच्या. एकलव्य इंडिया फाउंडेशन आणि वसंतराव नाईक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याबरोबरच गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा गुणगौरव सोहळा देखील यावेळी करण्यात आला. त्यासाठी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन एकलव्य इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक राजू केंद्रे यांनी केले. या कार्यक्रमाला आमदार सिद्धार्थ खरात मेहकर उपस्थित राहणार असून त्यांच्यासोबतच विशाल नरवडे मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
आपल्या भागातील सर्व 10वी 12वीमध्ये शिकणारे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका आपला भूमिपुत्र राजू केंद्रे यांनी जवळपास 5-6 वर्षापूर्वी एकलव्य फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. राजू केंद्रे स्वतः स्कॉलरशिप मिळून लंडनला शिकून आला, आता तो जर्मनीला शिकतोय आणि फक्त आपणच शिकून स्वतः राजू केंद्रे उपस्थित राहणारे एकलव्य फाउंडेशनचे त्यांचे सहकारी माजी विद्यार्थी जे अनेक मोठमोठ्या विद्यापीठात टाटा इन्स्टिट्यूट असेल, अजिम प्रेमचित राहणारे, तर या अतिशय सुवर्ण अशा संधीचा सगळ्या विद्यार्थी आणि पालकांनी फायदा घ्यायचा आहे आणि 25 तारखेला आनंद मंगल कार्यालय बीबी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, एवढंच मी या माध्यमातून आवाहन करू इच्छितो.
दीपावलीचा सण म्हटला की झेंडूच्या फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. मात्र यंदा बाजारपेठेतील वास्तव वेगळेच होते. मंगळूरपीर शहरासह परिसरातील बाजारपेठेत झेंडूच्या फुलांची मोठ्या प्रमाणावर आवक झाली असली तरी ग्राहक मात्र हातावर मोजण्याइतकेच दिसले. परिणामी फुलांच्या दरात अक्षरशः घसरण झाली आहे. शेतकऱ्यांनी 5 रुपये प्रति किलो प्रमाणे झेंडूचे दर लावले असताना देखील गिऱ्हाईक न मिळाल्याने अनेक विक्रेत्यांनी झेंडूची फुले जागेवरच सोडून घरचा रस्ता धरला. या परिस्थितीमुळे शहरातील प्रत्येक चौकात आणि डिवायडरवर फुलांचे ढीग पडलेले दिसून येत होते. दरवर्षी दिवाळीच्या काळात झेंडू फुलांना सोन्याचा भाव असतो, परंतु यंदा मात्र शेतकऱ्यांच्या कष्टाचे सोने मातीमोल झाले आहे. हवामानातील अनिश्चितता, वाहतुकीचा खर्च आणि बाजारातील मंदी या तिहेरी फटक्यांमुळे शेतकरी आणि विक्रेता दोघांच्याही नशिबी पुन्हा एकदा निराशाच पडली.
आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
तुम्ही पहा सरकार मायबाप पहा, तुम्ही आमचे मायबाप आहात आणि आमच्या जीवावर तुम्ही इतके मोठे झाले, तुम्ही आम्हाला विसराले का? ओला दुष्काळ पडला, दुष्काळ विषय काय आहे का तुमचं? थोडं थोडं जरा शेतकऱ्याची येऊ द्या. शेतकऱ्यामुळे तुम्ही एवढे मोठे झालात हे लक्षात ठेवा. थोडं थोडं जरा शेतकऱ्याची येऊ द्या. शेतकऱ्यामुळे तुम्ही एवढे मोठे झालात हे लक्षात ठेवा. फुकट माल, फुकट फुकट.
सोयाबीनची खरेदी सुरू करण्यासाठी सर्व खरेदी केंद्रे चालू करा या प्रमुख मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले. सोयाबीन खरेदी तात्काळ सुरू करण्यात यावी, जेणेकरून पुढील हंगामांसाठी हातात पैसा राहील अशी भूमिका या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. अतिवृष्टी, बुरशी सारख्या संकटांमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकात घट झाली आहे. त्यामुळे उर्वरित हाती आलेल्या सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्यात यावं, अन्यथा खुल्या बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना क्विंटल मागे 2000 रुपये अनुदान देण्यात यावे अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी पणनच्या कार्यालयात झोपा काढो आंदोलन केले.
इसके खिलाफ, इस आरएसएस के खिलाफ आज यहाँ पे हमने ये जन आक्रोश मोर्चा निकाला है. पर भाइयों, इसमें मजे की बात आप सबको ये समझनी होगी कि आरएसएस जिस ऑर्गेनाइजेशन का खुद का रजिस्ट्रेशन का पता नहीं है, वो किस मुंह से रजिस्ट्रेशन मांग रहे हैं, यही मेरे को समझ में नहीं आया. सबसे पहले भारत देश में रजिस्टर्ड है. हमारा दूसरा अहम सवाल है कि आरएसएस की दसरा पूजा में जो हथियार पाए जाते हैं, जो ऑटोमेटिक वेपन्स पाए जाते हैं, तो सिर्फ भारत की आर्मी और मिलिट्री के पास होते हैं. ये वेपन्स तुम्हारे पास आते कहां से? क्या आपके पास इन वेपन्स की परमिशन है? लड़ सकता है अगर कोई आरएसएस को छाती पे लड़ सकता है और अगर कोई आरएसएस को हरा सकता है तो वो सिर्फ और सिर्फ भारत देश के अम्बेडकरवादी और किसी में वो दम नहीं. और इसीलिए जाते जाते बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम.
जय भीम, जय संविधान.
सोयाबीनची खरेदी सुरू करण्यासाठी सर्व खरेदी केंद्रे चालू करा या प्रमुख मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले. सोयाबीन खरेदी तात्काळ सुरू करण्यात यावी, जेणेकरून पुढील हंगामांसाठी हातात पैसा राहील अशी भूमिका या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. अतिवृष्टी, बुरशी सारख्या संकटांमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकात घट झाली आहे. त्यामुळे उर्वरित हाती आलेल्या सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्यात यावं, अन्यथा खुल्या बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना क्विंटल मागे 2000 रुपये अनुदान देण्यात यावे अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी पणनच्या कार्यालयात झोपा काढो आंदोलन केले.
अतिवृष्टी, नैसर्गिक संकटे शेतकऱ्याच्या शेतावर येतात, शेती पिकावर येतात. सोनं, स्वतःच्या पत्नीचं सोनं गहाण ठेवून रब्बीच्या हंगामाच्या तयारीसाठी त्यासाठी आम्ही आज जिल्हा पणन अधिकारी कार्यालय अकोला येथे झोपा काढून आंदोलन करत आहोत. कारण की ज्या अर्थी शासनच झोपलेलं आहे, आमच्या जीवावर उठलेलं आहे, म्हणून आम्ही झोपा काढून राहिलो.
बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शेगाव रोडवर कारने मालवाहू वाहनास मागून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. माऊली कॉलेज समोर झालेल्या या अपघातात 2 जण गंभीररित्या जखमी झाले असून या अपघाताचा CCTV video समोर आला. अर्टिगा कारने मागून भरधाव येत मालवाहू वाहनास जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर मालवाहू वाहन रस्त्यावर उलटल्याच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. त्या वाहनातील 2 जण जखमी झाले असून त्यापैकी एक गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. दोघांवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.